नमस्कार, धीरज किचन मराठीच्या आजच्या भागामध्ये मी धीरज तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करतोय. जर तुम्ही इस्कॉन टेम्पलमध्ये जात असाल तर तिथे प्रसादामध्ये खिचडी मिळते. त्या खिचडीची जी चव आहे किंवा स्वाद आहे तो अफलातून असतो आणि जी खिचडी आपण घरी करतो त्या खिचडीपेक्षा बराच वेगळा फ्लेवर किंवा चव त्या खिचडीला असते. तर त्याच चवीची खिचडी व त्याची रेसिपी आज आपण आजच्या या भागामध्ये बघणार आहोत. मागच्या आठवड्यापासून आपण खिचडी सिरीज सुरू केलेली आहे, ज्यामध्ये आपण वेगवेगळ्या खिचडींच्या रेसिपीज म्हणजेच खिचडींचे प्रकार बघणार आहोत. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. बाजूला एक बेल आयकॉन आहे त्यावर सुद्धा क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या प्रत्येक रेसिपीचा व्हिडिओचा नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला iskon temple स्पेशल खिचडीच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर खिचडी करण्याकरिता इथे मी 1 वाटी तांदूळ घेतलेले आहे. बासमती तांदूळ सोडून घरगुती कुठलाही तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता. यासोबतच 1 वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. तांदूळ व डाळीचं समप्रमाण घ्यायचं आहे. जर तुम्ही मोठ्या क्वांटिटीमध्ये करत असाल तर डाळीचं प्रमाण तांदळापेक्षा कमी घेऊ शकता किंवा तांदळाच्या अर्ध्या क्वांटिटीमध्ये डाळ तुम्ही वापरू शकता. 1 किलो जर तांदूळ घेतले असेल तर अर्धा किलो डाळ वापरू शकता. तांदूळ व डाळ मिक्स करून 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या. धुतल्यानंतर यामध्ये पाणी घालून हे आपल्याला साधारण अर्धा तास भिजत ठेवायचं आहे. आजची ही खिचडी मी कुकरमध्ये न करता मातीच्या भांड्यामध्ये करणार आहे. हे जे महाप्रसाद किंवा भंडाऱ्यामध्ये मिळणारे पदार्थ आहे त्याला एक विशिष्ट फ्लेवर असतो, कारण ते चुलीवर शिजवलेले असतात. तर तोच फ्लेवर घरी आणण्याकरिता ही खिचडी मी आज मातीच्या भांड्यामध्ये करत आहे. जर तुमच्याकडे मातीचं भांडं असल्यास नक्की करून बघाल आणि नसल्यास गंज किंवा टोपामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. तर ही खिचडी भांड्यामध्ये आपण शिजवणार आहे, त्यामुळे लवकर शिजण्याकरिता तांदूळ व डाळी अर्धा तास भिजत ठेवलेले आहे. जर कुकरमध्ये करत असाल तर 10 मिनिटे भिजत ठेवलं तरीही चालेल. तर तांदूळ व डाळी का बरं भिजत ठेवायचं, तर यामध्ये फायटिक ॲसिड असते. फायटिक ॲसिडमुळे त्या पचायला जड जातात. तर तांदूळ व डाळ भिजवून घेतल्यामुळे यातील फायटिक ॲसिडचं जे प्रमाण आहे ते कमी होतं आणि त्या पचायला हलक्या होतात. त्यानंतर इथे मी थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये काही भाज्या घेतलेल्या आहेत. तर भाज्यांमध्ये इथे मी फुलगोबी, बटाटा, शिमला मिरची, पत्तागोबी, गाजर आणि बीन्स घेतलेले आहे. सर्व भाज्यांचे मध्यम आकाराचे काप करून 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. तर तुम्ही या रेसिपीमध्ये कुठल्याही सीझनल भाज्या घालू शकता, याच भाज्या घातल्या पाहिजे असं नाही. तुम्ही यामध्ये लाल भोपळा, वांगी, दुधी या भाज्या सुद्धा घालू शकता. तर या खिचडीला एक वेगळा फ्लेवर असतो आणि तो फ्लेवर खडे मसाल्याच्या वापरामुळे होतो. तर तुमच्याकडे जेवढेही खडे मसाले असेल ते तुम्ही ते वापरू शकता. तर इथे मी पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, 1 चमचा धणे, थोडीशी काळी मिरी, पाव चमचा बडीशेप, 3 ते 4 लवंगा, 2 ते 3 वेलची, कलमीचा तुकडा, 1 वेलदोडा, स्टार फूल आहे, जावित्री, लाल मिरची आणि तमालपत्र घेतलेलं आहे. तर आजची जी ही रेसिपी आहे 2 ते 3 माणसांच्या हिशोबाने मी सांगितलेली आहे, त्यानुसार मसाल्यांचं व सर्व प्रमाण घेतलेलं आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं असेल तर हे मसाले तसेच इतर सर्व साहित्य आवश्यकतेनुसार वाढवायचं आहे. यानंतर गॅसवर मातीचं भांडं ठेवून त्यामध्ये 2 ते 3 मोठे चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की जे खडे मसाले आपण घेतलेले आहे ते घालायचे आहे. हे थोड्या वेळ परतलं की यामध्ये खूप सारा कढीपत्ता, एक हिरवी मिरची घातलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे यामध्ये आपण लाल मिरची, काळी मिरी, लवंग तसेच समोर जाऊन तिखट सुद्धा वापरणार आहोत. तर या सर्वांचा हिशोब ठेवून तुम्हाला हिरव्या मिरच्या वापरायच्या आहेत. त्यानंतर पाव चमचा हिंग घालून हे थोडा वेळ आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे जे खडे मसाले आहेत खमंग भाजले गेले पाहिजे, तेव्हाच त्याचा फ्लेवर खिचडीमध्ये मस्त उतरतो. हे थोडा वेळ परतल्यानंतर यामध्ये आल्याची पेस्ट घातलेली आहे. प्रसाद आहे यामुळे या खिचडीमध्ये कांदा लसूण वापरला जात नाही, त्यामुळे फक्त इथे आल्याचीच पेस्ट वापरलेली आहे. हे थोड्या वेळ परतल्यानंतर ज्या सर्व भाज्या आपण घेतलेल्या आहेत त्या यामध्ये घालायच्या आहे. या ज्या भाज्या आहेत तेलामध्ये हलक्याशा सॉफ्ट होतपर्यंत आपल्याला परतवून घ्यायच्या आहेत. भाज्या हलक्याशा सॉफ्ट झाल्या की यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा धणेपूड, 1 चमचा जिरेपूड, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, थोडीशी कसुरी मेथी घातलेली आहे. सोबतच एक मोठा टोमॅटो त्याचे मध्यम आकाराचे काप करून घातलेले आहे आणि एक छोटा वाटी मटारचे दाणे घातलेले आहे. हे सर्व मिक्स करून आणखीन थोडा वेळ आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये तांदूळ व डाळ याच्या 5 पट पाणी घालायचं आहे. तांदूळ व डाळ पकडून 2 वाट्या भरलेलं होतं तर आपल्याला 10 वाट्या पाणी इथे घालायचं आहे. पाण्याचं जे प्रमाण आहे खिचडी तुम्हाला कितपत पातळ व घट्टसर हवी आहे त्यानुसार तुम्ही ठरवू शकता. गॅसचा फ्लेम मीडियम करून पाण्याला उकळी येतपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. एकदा पाण्याला उकळी आली की जे भिजत ठेवलेले तांदूळ व डाळ होती त्यातील पाणी निथळून यामध्ये आपल्याला आता घालायचे आहे. आज ही खिचडी मी अगदी थोड्याशा क्वांटिटीमध्ये करतोय, त्यामुळे तांदूळ व डाळ एकत्र वापरलेला आहे, एकत्र धुतलेला आहे, एकत्र भिजत घातलेला आहे आणि एकत्रच मी शिजवत आहे. जर तुम्ही मोठ्या प्रमाणात करणार असाल तर तांदूळ व डाळ वेगवेगळ्या धुवायच्या आणि पाण्याला उकळी आल्यावर डाळ अगोदर त्यामध्ये घालायची. डाळ आपल्याला 15 ते 20 मिनिटे अगोदर शिजवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये तांदूळ घालायचे आहे. तांदूळ व डाळ घातल्यावर गॅसचा फ्लेम हाय करून याला एक चांगली उकळी येऊ द्यायची. एकदा उकळी आली की गॅसचा फ्लेम लो करून साधारण 20 ते 25 मिनिटे ही खिचडी आपल्याला शिजतपर्यंत शिजवून घ्यायची आहे. 5 ते 10 मिनिटांनंतर झाकण खोलून एकदा ढवळून घ्यायची.
त्यानंतर पुन्हा झाकण ठेवून आणखीन खिचडी शिजतपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर मी हे खिचडी साधारण 20 ते 25 मिनिटे लो फ्लेमवर शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता खिचडी मस्तपैकी शिजलेली आहे. सर्व भाज्या, तांदूळ व डाळी एकसारख्या शिजलेल्या आहे. या स्टेजवर तुम्हाला खिचडीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची असल्यास यामध्ये तुम्ही गरम पाणी घालू शकता. तसेच चव घेऊन बघायची, मीठ वगैरे काही कमी असल्यास ॲडजस्ट करू शकता. तर इथे आपली ही खिचडी शिजलेली आहे. तर गॅस बंद करून वरतून एक मोठा चमचा तूप, खूप सारी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर आणि अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. जे आपण खडे मसाले वापरलेले आहे, तसेच मातीच्या भांड्यात खिचडी केल्यामुळे याला एक विशिष्ट फ्लेवर आलेला आहे, विशिष्ट चव आलेली आहे आणि खायला खरंच गरमागरम ही खिचडी खूप छान लागते. याबरोबर पापड, लोणचं कशाचीही गरज नाही आहे, कारण ही खिचडी स्वतःच इतकी टेस्टी आहे की अशीच खायला गरम गरम खूप छान लागते. तर ही खिचडी इस्कॉन टेम्पलमध्ये जशी मिळते त्याच पद्धतीने आपण सर्व करून घेऊया. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी, ही खिचडी नक्की ट्राय करून बघाल. कशी झाली हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. धन्यवाद.